लग्नकार्य असो वा सत्यनारायण पूजा, गणेशोत्सव असो वा नवरात्रोत्सव, पक्षप्रवेश असो वा जाहीर सभा, अगदी आनंदाच्या क्षणापासून ते दुःखाच्या प्रसंगापर्यंत शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब जनतेच्या प्रत्येक गोष्टीत सहभागी होतात. कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो हा बाळासाहेबांचा मूलमंत्र शिंदे साहेबांनी आजही जपल्याची प्रचिती रक्षाबंधनाच्या पवित्र दिवशी सबंध महाराष्ट्राला पुन्हा एकदा आली आणि त्याला कारण ठरलं त्यांचा दिवसभरातला दौरा. दिघे साहेबांच्या मुशीत तयार झालेलं हे रसायन शाखा प्रमुख असल्यापासून ते मुख्यमंत्री होईपर्यंत किंचितही बदललं नाही, किंबहुना ते आजही तसेच आहेत. रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी नऊ वाजता सुरू झालेला प्रवास पहिल्यांदा थांबला अंबरनाथ मधील चिखलोली इथे. दिवाणी आणि कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालयाचं उद्घाटन करून शिंदे साहेबांनी थेट अकोल्याकडे प्रयाण केलं. तिथे अगस्ती ऋषी मंदिरात दर्शन घेऊन प्रवरा नदी पुलावरील विकास कामाचं उद्घाटन केलं. पुढे जराही न थांबता शिंदे साहेबांनी हजेरी लावली ती जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित रॅली आणि जाहीर सभेला. तेथील आदिवासी बांधवांच्या आनंदात सहभागी होत त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर शिंदे साहेबांची गाडी थेट आनंदगड शैक्षणिक संकुलाच्या दिशेने निघाली. तिथे Dharmaveer Anand Dighe English medium school and junior कॉलेजला भेट देत कोनशिला समारंभातही सहभागी झाले. पण एवढ्यावरच थांबतील ते शिंदे साहेब कसले? धर्मवीर दिघे साहेबांप्रमाणे पायाला सतत भिंगरी लागलेल्या शिंदे साहेबांनी अकोल्याहून पुन्हा ठाण्याच्या दिशेनं प्रयाण केलं आणि पोहोचले थेट पक्षप्रवेश कार्यक्रमाला. हे कमी की काय म्हणून आपल्या लाडक्या बहिणींसाठी आनंद मठातील रक्षाबंधनाच्या कार्यक्रमालाही शिंदे साहेब आवर्जून गेले. रात्रीचा थोडा डोळ्याला डोळा लागत नाही तोवर दुसऱ्या दिवशी हा माणूस भल्या पहाटे ठाण्यातील वर्षा मॅरेथॉनला हजर आणि फक्त हजरच नाही तर मॅरेथॉनमध्ये सहभागी होऊन धावला सुद्धा. किमान यानंतर तरी शिंदे साहेब काही तासांचा विसावा घेतील असं वाटलं होतं, पण भल्या भल्यांचे अंदाज चुकवण्यात माहीर असलेले शिंदे साहेब तिथून थेट जम्मू काश्मीरकडे रवाना झाले. तिथे शिवसेनेच्या चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या सिंदूर महारक्तदान यात्रेत सहभागी होत रक्तदान केलं. एका दिवसात न्याय व्यवस्था, पायाभूत सुविधा, शिक्षण, आदिवासी समाजाच्या विकासाशी संबंधित कार्यक्रम, पक्षप्रवेश, रक्षाबंधन असं दगदगीचं वेळापत्रक असतानाही शिंदे साहेबांनी दुसऱ्या दिवशी श्रीनगरला पोहोचून रक्तदान केलं. एकीकडे काही लोक स्वतःला बाळासाहेबांचे वारसदार म्हणवतात, पण त्यांना घरातून बाहेर पडून जनतेत जायला आणि स्वतःच्याच कार्यकर्त्यांना भेटायला वेळ नसतो. दुसरीकडे शिंदे साहेब सर्व कार्यक्रम आटपून जवानांसाठी रक्तदान करायला श्रीनगरला पोहोचतात. कारण फक्त एकच, हीच खरी शिवसेना आहे आणि हाच खरा बाळासाहेबांचा वैचारिक वारसदार.